भारत आणि मालदीव दरम्यान 7 करारांवर स्वाक्षऱ्या. दोन्ही राष्ट्रप्रमुखांच्या बैठकीत भारताकडून सुमारे 5,000 कोटी रुपयांचं कर्ज देण्याची पंतप्रधानांची घोषणा. भारत आणि मालदीव दरम्यान मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी सुरू करण्याची दोन्ही राष्ट्रप्रमुखांची संयुक्त पत्रकार परिषदेत घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मालदीवची राजधानी माले इथे औपचारिक स्वागत, प्रतिनिधीमंडळस्तरीय चर्चा. राज्यातल्या विविध विकास प्रकल्पांसाठी मुख्यमंत्र्यांच्या दिल्लीत अनेक मंत्र्यांशी भेटीगाठी. रस्ते विकास, खतं आणि सांडपाणी प्रकल्पांना गती देण्यासाठी यशस्वी चर्चा. संसदेचं कामकाज सुरळीत होण्यासाठी लोकसभा अध्यक्षांनी घेतली सर्वपक्षीय बैठक. सोमवारपासून दोन्ही सभागृहात ऑपरेशन सिंदूरवर होणार विशेष चर्चा. अश्लील आणि अनुचित आशय प्रसारित करणाऱ्या 25 OTT मंचांवर बंदी घालण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. चेन्नईत ICF इथे हायड्रोजनवर चालणाऱ्या पहिल्या रेल्वे डब्यांची घेतलेली चाचणी यशस्वी. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली माहिती. भारतीय सैन्यासाठी हवाई संरक्षण अग्नी नियंत्रण रडार खरेदीसंदर्भात भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडसोबत संरक्षण मंत्रालयाचा 2,000 कोटी रुपयांचा करार. मँचेस्टर इथे सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडची भारताविरोधात मजबूत आघाडी. जो रूटचं शतक. आणि मुंबई उपनगरांसह विदर्भात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. पालघर, पुणे घाट, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना उद्यासाठी पावसाचा रेड अलर्ट. नमस्कार, 9:30च्या बातमी.